फोटो माझ्याकडे व्हायरल करीन, अडचण होईल. राजकारणात कसलेले पैलवान आहोत, शट्टू मारून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही. माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप बसणार नाही, हा विश्वास या निमित्ताने देतो.
जनमत जनतेचे.
महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ आज महागावात रेकॉर्ड ब्रेक सभा पार पडली. हजारोंच्या संख्येने विविध गावातून नागरिक या सभेसाठी उपस्थित होते. चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी या भव्य सभेचे आयोजन केले होते.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची. धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, शाहू छत्रपती आमचे. धड धड उरामध्ये.
आपला स्वाभिमान, आपला अभिमान आज दिल्लीत पाठवायचा असेल तर आदरणीय शाहू महाराजांना मतदान करण्याची भूमिका आपल्याला 7 तारखेला या ठिकाणी घ्यावी लागेल. अप्पी पाटलांसारखं नेतृत्व ताकदीनं आज पुढे येत आहे, त्यांनाही ताकद देण्याची भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात माझ्यासारख्या कार्यकर्त्याची निश्चितपणे या ठिकाणी राहणार, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. पुढचे 12 दिवस सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, ऊन जरा जास्त असलं तरी संध्याकाळी सूर्य मावळतोय, संध्याकाळी काय उन्हाळा जास्त नसतोय. घरोघरी पॅम्पलेट पोचवा, चिन्ह पोचवा, आपण किती नशीबवान आहोत हे लोकांना सांगा. कारण की मतपेटीवर सुद्धा शाहू महाराजांचं नाव किती नंबरला आलंय? जोरात सांगा. म्हणजे आत गेल्या गेल्यावर लई इकडं तिकडं हुडकत बसायचं नाही. हुडका लागले की वळखायचं काय तर गडबड आहे काय. आता एक नंबरला नाव आहे, हुडकायचं कशाला? जायचं, बटन दाबायचं की बाहेर यायचं, घरला परत जेवाय रिकाम होतो. लई वेळ घालवायचा नाही मतदानात. काय, आत वेळ घालवा लागला की वळखायचं गडबड आहे काहीतरी, हुडकतोय कुणाला देऊ, इथं देऊ का तिथं देऊ. जाऊन पटदिशी.
बटन दाबून आला की काय अडचण नाही. आणि आपलं नशीब आहे, पुण्य आहे, राजर्षी शाहू महाराजांची ही पुण्य आहे, या गादीची ही पुण्य आहे. आणि या गादीबद्दल काही लोक प्रश्न या ठिकाणी करतायत. मी सातत्यानं संजय मंडलिकांना सांगतोय, बोलू नका, बंटी पाटलावर बोला, काय अडचण नाही. हा पाटील खंबीर आहे तुम्हाला उत्तर द्यायला, काळजी करायचं कारण नाही. परंतु शाहू महाराजांच्यावर बोलू नका, गादीचा सन्मान राखा. तुम्ही ज्यावेळी 2019ला ज्यावेळी निवडणुकीला उभा होता त्यावेळी महाराजांच्या पाया पडायला गेला होता, पाया पडत्याला फोटो माझ्याकडे व्हायरल करीन, अडचण होईल. त्यामुळे सन्मान राखा, महाराजांचा सन्मान राखा. बोला बंटी पाटलावर बोला, अप्पी पाटलांच्यावर बोला, नंदाताईवर बोला, स्वातीताईवर बोला, काही अडचण नाही. आम्ही राजकारणात कसलेले पैलवान आहोत, शड्डू मारून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही. माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप बसणार नाही. हा विश्वास या निमित्ताने देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.